श्री Guru Deva Datta. धनवान बनण्यासाठी असे काही मी तुम्हाला उपाय सांगणार आहे, आपण ते ऐकावे. धन श्रीमंत होण्यासाठी वास्तु टीप. आपण देखील श्रीमंत होऊ शकता. ज्योतिष आणि इतर माध्यमाचा अभ्यास केल्यावरही श्रीमंत व्हायचे येथे सांगण्यात येत आहे, ज्याने चमत्कारी रूपात धनवान होण्याचा मार्ग मोकळा होईल. पहिलं, वास्तुनियम पाळा. घरातला वास्तूप्रमाणे सजवा. क्रोध करू नये. व्यसनापासून दूर राहावे. बैठकीत आनंदी राहावे. कुटुंबाचे चित्र लावावे. देवघरात देवी लक्ष्मीचा दोन्ही हातातून धनवर्षा होत असे चित्र लावावा. आहार ग्रहण करताना मुख नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेकडे असावे. दिवा लावताना त्याची वात उत्तर दिशेकडे असावी. घरातील तिजोरीत तांबा, पितळ किंवा चांदीचे शिक्के पर्याप्त प्रमाणात ठेवावे. व्यतिरिक्त हळदीची गाठ, पिवळ्या कोंड्या, तांब्या किंवा चांदीचे शिक्के आपण देवघरात ठेवू शकतो. तिजोरीत ठेवावे. घरातील वातावरण सुगंधित असावे. उंबरठ्याची पूजा करावी. शुक्रवारी किंवा अमावस्येला, पौर्णिमेला उंबरठा पिवळ्या रंगाने म्हणजे हळदीने आणि गोमूत्राने नेहमी रंगवावा. खिशात नेहमी काही शिक्के असू द्यावे. शेवटचा उपाय म्हणजेच दर शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा आणि सुगंधित उदबत्ती लावावी. पिंपळाच्या झाडाखाली लक्ष्मीचा वास असतो. जो दिवा लावेल पाठीमागे लक्ष्मी येते आणि धनसंपदाचा वास होतो. पिंपळाच्या झाडाखाली दर शनिवारी सुद्धा दिवा लावावा. दुसरा उपाय, ईश्वर प्रकृती किंवा आकाशाकडून मागावे. ईश्वर प्रकृती किंवा आकाशाकडे आपल्या देण्यासाठी खूप काही असते, परंतु आपल्याकडे कोणतीही वस्तू प्राप्त करण्याची मनापासून आतुरतेने इच्छा नसल्यास ती वस्तू आपल्या मिळणे शक्य होणार नाही. आपल्या किंवा इच्छेत किंवा प्रार्थनेत शक्ती असावी. त्यांची याचना करताना मनात विश्वास असावा लागतो, कारण देवावरचा विश्वास कधीही डगमळू देऊ नका. देवात सर्वश्रेष्ठ देवाधिदेव महादेव. आपली मागणी स्पष्ट असावी. आधी एकच ध्येय ठेवून एकच इच्छा मांडा आणि पूर्ण होईपर्यंत वाट बघा. आपली इच्छा बदलत राहील तर पूर्ण होण्याची शक्यता कमी, तसेच वाट बघण्याचा काळ अधिक होऊ शकतो.
रात्री पैसे मोजून झोपावे. 10, 50 किंवा 100च्या नोटांची एक गड्डी तयार करावी. दररोज झोपण्यापूर्वी पैसे मोजून यथायोग्य जागेवर ठेवून झोपावे. असे केल्याने किमान 43 दिवस करावे. स्वयंपाकघर पूर्वेस, त्यातही शक्यतो आग्नेय असावे. सर्वसाधारण स्वयंपाकाची वेळ, सूर्योदयाची वेळ एकच असते. तेव्हा उजेड व निरोगी सूर्यप्रकाशात काम करण्याचे फायदे व्हावेत हा संकेत असावा. आपल्या घरच्या प्रवेशद्वारासमोर कोणतेही झाड असू नये हे शतशः खरे आहे. त्यामुळे द्वारयुद्ध हा दोष निर्माण होतो. तसेच प्रवेशद्वारावर कोणत्याही झाडाची सावली पडू नये हेही निक्षून सांगितले आहे. सोने देणारे झाड असले तरी त्याची सावली प्रवेशद्वारावर असू नये अशा शब्दात वृक्ष आयुर्वेदकार याबाबत आग्रहीपणाने सांगतात की आपण निरोगी राहण्यासाठी काही घरगुती उपाय आणि टिप्स. घरमालकीण गरोदर असताना बांधकाम सुरू करू नये. ज्यांचा विवाह होण्यास अनेक अडचणी येतात, ठरलेले विवाह मोडतात अशांनी नवनाथ भक्तिसार 28वा अध्याय दररोज संध्याकाळी 7 नंतर वाचावा. नोकरी धंद्यासाठी घरातून बाहेर पडण्यापूर्वी खालील मंत्र मनातल्या मनात 8 वेळा म्हणून मगच घराचा उंबरा ओलांडावा. ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. उपाय नववा. नोकरीच्या मुलाखतीस जाताना थोडा गूळ रस्त्यावरील गायीस खायला द्यावा.
मुले नीट वागण्यासाठी नवनाथ भक्तिसारातील 5वा अध्याय घरात दररोज 7 नंतर वाचावा. संध्याकाळी 7 नंतर वाचायचा आहे. आपल्या घरामध्ये काही पती, पत्नी, मुले किंवा कोणालाही अपशब्द वापरू नयेत, कारण वास्तू नेहमी तथास्तू म्हणत असते. घरात रोज अग्निहोत्र चालत असेल तर उत्तम असते, अन्यथा निदान आठवड्यातून किंवा महिन्यातून एकदा तरी करावे हा उपाय. वर्षातून एकदा तरी घरात उदकशांत करावी. घरात नंदादीप सतत तेवत राहावा. नंदादीप तेवत ठेवल्याने अशुभ ऊर्जा घरात राहत नाही, शुभ ऊर्जा येते. रोज सकाळ संध्याकाळ आपणास आवडत्या अशा मंद सुवासाची उदबत्ती किंवा धूप घरात जाळावे आणि संध्याकाळच्या वेळेस दिवाबत्ती करून घरात धूप लावावी. दारातल्या तुळशीजवळ रोज दिवा लावावा. लहान मुलाकडून काही नित्यस्तोत्र रोज म्हणून घ्यावीत व आपणही म्हणावीत. घरात कोणत्याही प्रकारची अडगळी ठेवू नका. शक्य तेवढे लवकर त्याची योग्य पद्धतीने विल्हेवाट लावत जा. आपल्या स्वतःच्या गाडीचे पार्किंग उत्तरेस किंवा पूर्वेस तोंड करून ठेवावी. दक्षिणेला तोंड करून गाडी ठेवू नये. शिकार केलेल्या प्राण्यांचे मुखवटे किंवा जंगली ओबडधोबड लाकडाचे सिरॅमिक्स घरात ठेवू नये, कारण ते शुभ मानले जात नाही. त्याच्यामुळं अशा काही वस्तू घरात ठेवू नये. बेडरूमला रंग लावताना पिस्ता किंवा गुलाबी रंगाचा वापर करावा, कारण हे रंग समाधानाचे प्रतीक मानले जातात.
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. दर बुधवारी तिजोरीची पूजा करावी. तिजोरीवर काही जड वस्तू किंवा देव वगैरे ठेवू नये, कारण तुळशीत काही लोक शंकराची पिंड ठेवतात, ते चुकीचे आहे. तर काही लोक भंगलेल्या.